हॅलो, आज आपण नवीन डिझाईनची पायपुसणी विणायला घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला दोन रंगाच्या स्ट्रिप्स लागलेल्या आहेत. मी दोन कलर घेतलेले आहेत, गुलाबी आणि पिवळा. आणि नेहमीप्रमाणे विणायसाठी आपल्याला लागणार आहेत दोन सुया. तर सुरुवात आपली नेहमीप्रमाणे एक नॉट बांधून घ्यायची सुईला. हा आपला पहिला फासा राहणार आहे. त्यानंतर या नॉट असलेल्या पहिल्या फासाला आपण विणून घेणार आहोत. बघा, हा पहिला फा फासा आपण विणलेला आहे. त्यानंतर या विणलेल्या फासे ज्या सुईमध्ये आहे त्या सुईवर सुईमध्ये आपण परत एकदा एक फासा विणून घेऊ आणि एक फासा वाढवू. पायपुसणी बघा, दोन्ही बाजूनी आपल्याला फासे वाढवत न्यायचे आहे या पायपुसणीमध्ये. याआधी बघा, एका फास्याची पायपुसणी मी कशी विणायची याचा व्हिडिओ चॅनलला अपलोड केलेला आहे. त्याची लिंक आपल्याला चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल. त्याचप्रमाणे एक फासा टाकल्यानंतर आपल्याला पुढे फासे वाढवत नेऊन नेऊन पायपुसणीला आकार द्यायचा आहे. बघा, असा एक फासा मी वाढवते आणि शेवटचा फासा उतरवून घेते. सुरुवातीला आपल्याला पायपुसणीचा आकार लक्षात येत नाही, पण जसा जसा आपले फासे वाढत जातात तसं तसं आपल्याला पायपुसणीचा आकारसुद्धा लक्षात येत राहतो. दोन्ही बाजूनी फासे वाढवायचे म्हणजे आपली पायपुसणी जी आहे ती कमी वेळात विणून होते. आता एका फास्यापासून दहा फास्यापर्यंत मी सुरुवातीला फासे वाढवणार आहे आणि दहा फासे वाढवून झाले की मग थोडासा शेप तुमच्या लक्षात येऊन जाईल. चॅनलवरती आणखीसुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. गोल पायपुसणी, स्टारची पायपुसणी, त्याचबरोबर स्ट्रिप्स, नवीन स्ट्रिप्सच्या कलरच्या ज्या नवीन कलरच्या ज्या स्ट्रिप्स आहेत त्यामधून कशा ॲड करायच्या याचे सगळे व्हिडिओ मी चॅनलला अपलोड केलेले आहेत. बघा, आता इथे दहा फासे माझे वाढून झाले आणि तुम्हाला एक छोटासा ट्रायंगल इथे विणून झालेला दिसतो आहे. सुरुवातीला दहा फासे हेच विणकाम आपल्याला पुढे ॲज it is विणत न्यायचं आहे. हळूहळू आपल्याला पायपुसणीचा आकार वाढत जातो आणि वीस फासे आपल्या पायपुसणी येईपर्यंत आपल्याला दोन्ही बाजूंनी फासे वाढवत न्यायचे असतात.
टप्प्याटप्प्याने फासे वाढवत न्यायचे आहेत. परत शेवटचा फासा विणायच्या आधी आपल्याला फासा वाढवायचा असतो. असे केल्यामुळे बघा, मी आधीही बऱ्याच प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की शेवटचा फासा न विणता आपल्याला फक्त उतरवून घ्यायचा, त्यामुळे अशी वेणीची डिझाईन आपल्या पायपुसणीला कडेने तयार होते. बघा, पुढे वीस फासे टाकल्यानंतर आपली पायपुसणीचा आकार आणखी स्पष्ट आपल्या लक्षात येतो. पुढे आपल्याला तीस फास्यांपर्यंत लाल कलरचे मी जे गुलाबी लाल कलरचे जे स्ट्रिप्सचे गोळे घेतलेले आहेत त्याचं विणकाम मी करणार आहे. त्यानंतर पुढे मी त्याचा कलर बदलून पुढचं विणकाम तुम्हाला दाखवणार आहे. चॅनलच्या प्लेलिस्टला मी बेसिक व्हिडिओसुद्धा अपलोड केले आहे, जे अगदी नवीन व्ह्युअर्स आहे की ज्यांना फासे कसे टाकायचे, त्यानंतर सुया कशा बदलायच्या, वेगवेगळे कलर कसे ॲड करायचे, ह्या सगळ्यांचे बेसिक व्हिडिओ मी चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये टाकलेले आहेत. तर तुम्ही जरूर तिथे बघा, म्हणजे तुम्हाला पायपुसणी विणण्याच्या ज्या काही अडचणी असतील त्या सगळ्या तुमच्या दूर होऊन जातील. ज्याप्रमाणे आपण चौकोनी पायपुसणी विणतो सेम त्याप्रमाणेच आपल्याला इथे विणकाम करायचं आहे. पहा, आता माझ्या सुईमध्ये पूर्ण तीस धागे आलेले आहेत. फासे मोजते आहेत बघा, चार, वन बाय वन मोजल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की इथे टोटल माझे तीस फासे या पाईप सुईमध्ये आता आलेले आहेत. इथून आपल्याला कलर चेंज करायचे आहे. तर स्ट्रिप्स बघा, मी एकदम कापून घेतलेली नाही आहे सुरुवातीला. आता ही नवीन स्ट्रिप्स कशी जोडायची आहे तर सुरुवातीला तीन फासे मी सोडणार आहे. तर तीन फासे जे आहेत ते मी गुलाबी रंगाच्या स्ट्रिप्सनीच विणणार आहे. बघा, दोन आणि हा तिसरा फासा. आता इथून चौथ्या फासाला मी माझा पिवळ्या रंगाचा जो धागा आहे इथे तो लावणार आहे. तर मी इथे कुठेही गाठ बांधत नाही आहे, फक्त स्ट्रिप्स बघा अंगठ्याखाली दाबून विणायला सुरुवात करते. फक्त एकच फासा मी पिवळ्या रंगाने विणला आणि त्याला गुंडाळून फक्त अंगठ्याखाली पकडून ठेवलं. त्यानंतर जो माझा गुलाबी रंगाचा फासा आहे तोच मी पुढे परत विणायला सुरुवात केली. बघा दोन फासे झालेत आणि हा तिसरा फासा. त्यानंतर परत पुढचा जो चौथा येणारा फासा आहे तो पिवळ्या रंगाने विणून घ्यायचा आणि पुढे परत गुलाबी रंगाच्या फासाचे तीन फासे आपल्याला विणायचे आहेत. गुलाबी रंगाच्या स्ट्रिप्सचे तीन फासे विणून झाले की परत आपला पिवळा रंग सुरू करायचा आहे. याप्रमाणे बघा पूर्ण शेवटपर्यंत मी आलेली आहे आणि शेवटी आपण काय करतोय, एक फासा वाढवतो आहे. इथे सुद्धा बघा पिवळ्या रंगाचा फासा झाल्यानंतर एक फासा तुम्हाला गुलाबीचा दिसतो. त्यानंतर शेवट शेवटच्या बाजूला आणि तिथे आल्यानंतर आपल्याला परत एक फासा वाढवायचा आहे. इथे हा फासा गुलाबी रंगाचा, इथे आता गुलाबी रंगाचाच आपल्याला एक फासा वाढवून घेतला की सुरुवातीला जसे तीन फासे आपल्याकडे आहे सेम त्याचप्रमाणे शेवटच्या बाजूला सुद्धा तीन फासे आपल्या सुईमध्ये राहतात. बघा, आणि हा शेवटचा न विणलेला तिसरा फासा, म्हणजे दोन्ही बाजूंनी आता आपल्या सुईमध्ये सारखेच फासे आलेले आहे. आणि मधात सुद्धा आपण तीन गुलाबी रंगाचे आणि एक पिवळ्या रंगाचा असा विणकाम केलेला आहे. आता वरपासून जसं खाली आलो सेम आता त्याचप्रमाणे आपल्याला सुई फिरवून खालपासून वरती यायचं आहे, म्हणजे ही एक लाईन पूर्ण आपली होणार आहे. आता ज्या रंगाचे फासे आहेत त्याच रंगाच्या स्ट्रिप्सनी तिथे विणकाम करायचं आहे. आता इथे नाही मोजलं तरीसुद्धा चालते. पिवळा रंग आलाय म्हणजे पिवळ्या रंगाची स्ट्रिप्स घ्यायची आणि जी आपली विणायची स्ट्रिप्स असते ती मागच्या बाजूने टाकायची आणि ज्या रंगाचा फासा आपल्याला विणायचा आहे तो कलर पुढे आणायचा आहे. बघा आता परत ही पिवळ्या रंगाची स्ट्रिप्स मी मागे टाकून देणार आणि मला आता गुलाबीने विणायचं आहे म्हणून मागची स्ट्रिप्स जी आहे मी ती पुढे घेऊन त्या स्ट्रिप्सनी त्याचे फासे विणायचे आहेत. बघा तीन फासे विणलेत. आता परत हे मागे टाकून द्यायचं, फक्त मागे मागची स्ट्रिप्स पुढे आणि पुढची स्ट्रिप्स मागे करताना एकमेकांमध्ये क्रॉस घ्यायचा, म्हणजे तिथे गॅप पडत नाही. याआधी जर तुम्ही चॅनलला व्हिजिट दिले असेल तर प्रत्येक गोष्ट मी प्रत्येक व्हिडिओमध्ये रिपीट करत असते.
बघा आता शेवटपर्यंत असंच विणत जाऊन आपल्याला ही लाईन कंप्लीट करायची आहे. पहा याप्रमाणे ही नवीन रंगाची स्ट्रीप ॲड करून आपली एक लाईन पूर्ण झालेली आहे. शेवटी आपण एक फासा वाढवलेला आहे आणि ही लाईन आता आपली इथे पूर्ण झालेली आहे. आता पुढच्या लाईनमध्ये बघा आता आपल्याला काय करायचं आहे. सुरुवातीला आपण तीन फासे विणले ना, आता गुलाबी रंगाचे आपल्याला फासे विणायचे आहेत. तर सुरुवातीला बघा पिवळ्या रंगाचा जो फासा आहे त्याच्या आधी आणि नंतर जो फासा आहे तो आता आपल्याला पिवळ्या रंगाने विणायचा आहे. पहिला फासा जो आहे तो आपला त्याच रंगाने विणायचा आहे. आता नवीन कलर ॲड केल्यामुळे काय झालंय, पायपुसणीला सरळ आणि उलट बाजू तयार झालेली आहे. बघा आता पहिला फासा आता आपल्याला पिवळ्या रंगाने विणायचा आहे. त्यानंतर त्या पुढचा फासा आपल्याला कोणता कलर आहे तो गुलाबी कलर आहे, तर गुलाबी रंगाने विणायचा आहे. त्याच्या पुढचा फासा आता आपल्याला पिवळ्या रंगाने विणायचा आहे. आधीच्या लाईनमधला पिवळा फासा परत पिवळ्याच फासाने पिवळ्याच रंगाच्या स्ट्रिप्सनी आणि त्यानंतर पुढचा फासासुद्धा आपल्याला पिवळ्या रंगाच्या स्ट्रिप्सनी विणायचा आहे. म्हणजे या लाईनमध्ये आपण तीन फासे पिवळ्या रंगाचे बनवलेले आहेत. बघा आता पुढे गेल्यानंतर मधला गुलाबी रंगाचा फासा सोडून परत पिवळ्या रंगाच्या आधी आणि नंतर असणारा गुलाबी रंगाचा फासा याला पिवळ्या रंगानेच विणत न्यायचा आहे. बघा आता गुलाबी रंगाचा फासा गुलाबी रंगाच्या स्ट्रिप्सनी विणायचा. त्यानंतर पुढचा जो गुलाबी रंगाचा फासा आहे त्याला पिवळ्या रंगाच्या स्ट्रिप्सने, म्हणजे हा एक, त्यानंतर आधीच्या लाईनमधला पिवळा परत पिवळ्या कलरने आणि त्याच्यानंतर परत गुलाबी रंगाचा फासा पिवळ्या रंगाने, म्हणजे तीन फासे आपण पिवळ्या रंगाने विणलेत. परत गुलाबी रंगाचा फासा गुलाबी रंगाने आणि पुढचे तीन फासे पिवळ्या रंगाने. आता ही सिरीज कंटिन्यूस करायची आपल्याला आणि ही लाईन पूर्ण विणून घ्यायची आहे.
ज्यावेळेस आपण प्रत्यक्षात विणकाम करतो त्यावेळेस ते आपल्याला अगदी सहज लक्षात येते की आपल्याला कसं विणायचं आहे. पहा, ही लाईन मी पूर्ण केलेली आहे. शेवटी परत एकदा एक फासा वाढवला आणि शेवटचा फासा उतरवून घेतला. आता याप्रमाणे बघा, जी मी आता तिसरी लाईन सुरू करणार आहे त्या लाईनमध्ये जे पिवळे फासे आहेत ते सगळे आता गुलाबी रंगाचे फासे त्याच्यातले पूर्ण पिवळ्या रंगाने विणले जाणार आहेत, कारण की सुरुवातीला दोन, त्यानंतर तीन आणि शेवटी आता पूर्ण चार फासे असे ही पूर्ण लाईन आता आपली पिवळ्या रंगाने विणल्या जाणार आहे. तर गुलाबी रंगाचे स्ट्रिप्स मी आता कट करून घेणार आहे, कारण आता इथे आपलं गुलाबी रंगाचं विणकाम संपलेलं आहे. फक्त मी कट करून घेतली ती आणि पिवळ्या रंगाच्या स्ट्रिप्समध्ये ती गुंडाळून घेणार आहे, म्हणजे कुठेही आपल्या पायपुसणीला नॉट दिसणार नाही, आपली Paypusani एकदम अखंड आपल्याला दिसेल. बघा, पीळ घालून मी तिला त्याच्यामध्ये गुंडाळली आहे आणि ॲज it is आता पुढे त्याच स्ट्रिप्सने विणत नेणार आहे. आता ज्याप्रमाणे आपण दोन्ही बाजूने गुलाबी रंगाचे फासे वाढवले त्याचप्रमाणे आता पिवळ्या रंगाच्या स्ट्रिप्सने सुद्धा आपल्याला विणकाम करत शेवटच्या बाजूने एक एक फासा परत वाढत न्यायचा आहे. आपण गुलाबी रंगाचे जे फासे होते ते एका फास्यापासून तीस फास्यापर्यंत सरळ सरळ वाढवत आणलेले आहेत आणि फास्यांचं वाढीव काम आपण दोन्ही बाजूने केलं आहे, फक्त एका बाजूने नाही. त्यामुळे ही Paypusani खूप लवकर विणून होते, तुम्ही जरूर ट्राय करा आणि शेवटी ज्यावेळेस तुम्ही बघाल त्यावेळेस अतिशय सुंदर अशी ही Paypusani दिसते. आता ह्या पिवळ्या धाग्याने आपण पूर्ण लाईन काढून घेणार आहोत आणि इथे आपलं पिवळ्या रंगाचं पूर्ण विणकाम हे प्लेनमध्ये सुरू होईल. पहा, आता ही इथे डिझाईन तयार झालेली आहे. हे डिझाईन पूर्ण झाल्यानंतर आता पुढे आपल्याला दहा फासे वाढवायचे आहेत. दहा फासे एका बाजूने, दहा फासे दुसऱ्या बाजूने, आपण एकाच वेळेस फासे वाढवते आहे दोन्ही बाजूनी, त्याच्यामुळे आपल्याला आणखी मला दहा लाईन काढून घ्यायच्या आहेत आणि दहा लाईन काढल्यानंतर आपली ही पाकळी पूर्ण होणार आहे. बघा, खालचे गुलाबीचे तीस फासे आणि पुढे मी परत दहा लाईन काढलेले आहेत, म्हणजे टोटल खालचे तीस आणि वरचे दहा अशी चाळीस फासांची ही पायपुसणी तयार होईल. हा एक आपला ट्रायंगल म्हणजे पायपुसणीचा आपला एक भाग आपल्याकडे विणून तयार झालेला आहे. तर इथे आपलं वा-, विणकाम एका पाकळीचं झालेलं आहे. आता हे जे फासे आहेत ते मी आता लॉक करणार आहे. तर लॉक कसे करायचे मी याआधी प-, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. इथे बघा मी अर्ध्यापेक्षा जास्त फासे लॉक केलेले आहे. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन फासे लॉक कसे करायचे हा सेपरेट व्हिडिओ आहे, तो स्पेशली बघून घ्या, म्हणजे तुम्हाला इथे अडचण येणार नाही. शेवटचे काही फासे राहिलेले आहेत तेवढे फक्त मी विणून दाखवते. बघा दोन फासे आपण एकाच वेळेस सुईमध्ये घेतो आणि त्याला विणून जो नवीन फासा तयार झालेला आहे तो परत एकदा सुईमध्ये उतरवून तो नवीन फासा आणि पुढचा फासा हे दोन फासे विणून परत जो नवीन फासा तयार होतो तो सुईमध्ये उतरवून त्याच्या पुढचा फासा यांना विणकाम केल्यानंतर आपली Paypusani हळूहळू सगळे फासे जे आहेत ते लॉक होत असतात. बघा पायपुसणीचे सगळे फासे लॉक झालेले आहेत आणि एक पाकळी माझ्या पायपुसणीची तयार झालेली आहे. हा सुरुवातीचा माझा एक फासा होता, सगळ्यात खाली बघा टोकावर तुम्हाला दिसते तो एकच फासा, बाकी पूर्ण आपली पायपुसणी अखंड दिसते. याप्रमाणे मी चार भाग चार पाकळ्या विणलेल्या आहेत बघा आता. आणि ह्या चार पाकळ्या बघा मी तुम्हाला सेट करून दाखवते. तीन आणि हे बघा ही चौथी पाकळी माझी. याप्रमाणे आपल्या ट्रायंगलच्या पाकळीपासून स्क्वेअरचं पायपुसणी तयार होते. तर हे आता मधले जे आहेत जे सगळे भागात आपण नेहमीप्रमाणे जसे सुई धागाने शिवून घेतो तसे उलट बाजूने आपल्याला ठेवायचे आणि शिवून घ्यायचे. तर हे सुद्धा मी तुम्हाला बऱ्याचदा प्रत्येकच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की शि-, सुई धागाने कसं शिवायचं, ते सुद्धा तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जरूर बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहा माझी पूर्ण Paypusani विणून शिवून सुद्धा झालेली आहे आणि ती अतिशय अशी सुंदररित्या तुमच्यासमोर दिसते आहे. ही आहे त्याची मागची बाजू आणि ही आहे सरळ बाजू. तर याप्रमाणे आजची ही Paypusani इथे तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया New Nita Creation या तुमच्याच लाडक्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. धन्यवाद. Bye bye.